तुमच्या संघटनेच्या मागण्या सांगा फक्त काय त्या.
किमान वेतनाप्रमाणे वेतन 26,000 मिळावं आणि ज्या रजा किंवा सरकारी सुट्ट्या असतात त्या सुट्ट्या मिळाव्यात आणि इतर
बोला की बोला बोला, काय नाही.
आरोग्य मित्रांना किमान वेतन वाढ, किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन 26,000 रुपये मिळावे. वेतनात दरवर्षी 10% वेतनवाढ मिळावी. आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स मिळावा आणि सर आरोग्य मित्रांना आजारी रजा, किरकोळ रजा असतात आणि विशेष अधिकार रजा आणि सणांच्या रजा या मिळाव्यात आणि ESICच्या सर्व सुविधा लागू व्हाव्यात तात्काळ. अशा सर्व मागण्या आहेत. आम्ही मागच्या 12 डिसेंबरला संप करणार होतो, परंतु शासनाने आम्हाला 10 दिवसाची मुदत दिली. 10 दिवसात तोडगा काढू म्हणून सांगितले, परंतु आता कालपर्यंत 10 दिवसात काही तोडगा न निघाल्यामुळे आम्ही आज धरणे आंदोलनाला बसलो आहोत. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तोपर्यंत आम्ही संप चालूच ठेवणार आहोत.
संप राज्यभर चालू आहे का?
संप संपूर्ण महाराष्ट्रभर
म्हणजे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय असं?
संपूर्ण महाराष्ट्रात 1,500च्या आसपास आरोग्य मित्र.
तुमचे एकूण कर्मचारी साधारण किती आहेत?
1,500च्या आसपास.
पूर्ण राज्यात?
पूर्ण राज्यात.
आणि तुमच्या जिल्ह्यात किती आहेत, सातारा जिल्ह्यात?
सातारा जिल्ह्यात 47.
47. तुम्हाला कुणी भेटायला आलं का? आरोग्य अधिकारी, कलेक्टर किंवा
नाही, कोणच भेटायला आलं नाही.
शासन आरोग्य योजना सक्षम असल्याचे ढोल पिटत असतानाच वास्तव काय आहे हे बघणे गरजेचे आहे. खरं तर हे सेवक तळागाळातील माणसापर्यंत पोहोचून आरोग्य योजना आणि शासनाचे विविध उपक्रम यांची माहिती देत असतात. कोण आजारी आहे किंवा कसे याची चौकशी केली जाते आणि पायपीट केली जाते, पण यांची दखल कोणी घेतं आहे असं वाटत नाही. खरं तर आज शिवजयंतीची पूर्वसंध्या, शिवशाही उत्सवाचा जल्लोष सगळीकडे साजरा होत असताना या कर्मचाऱ्यांना मात्र लोकशाही राज्यात आपल्या मागण्यासाठी धरणे आंदोलन धरावे लागते, ही खरं तर खेदाची बाब आहे. या गोष्टी शासन कधी मनावर घेणार आणि यांचे प्रश्न कधी सोडवणार?